आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Sangola तालुक्यातील चिनके गावामध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवण्यासाठी ग्रामपंचायत आरक्षित जागेमध्ये मागणी होती. ती मागणी गावातील गावगुंडांनी आणि समाजकंटकाने छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसवावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवू नये. मुळात ग्रामपंचायतीने कोणताही ठराव घेतलेला नाही आणि तशा पद्धतीचे पत्र व नोटीस ग्रामपंचायतीने काढलेली आहे की ही जागा कुणीही अतिक्रमित करू नये, ही जागा खुली आहे, तशा पद्धतीचे पत्र ग्रामपंचायतीने दिले आहे. मागासवर्गीयांसाठी बुद्धविहारासाठी जागा ग्रामपंचायतीला आरक्षित नोंद आहे. मग ज्या जागेवर संभाजी महाराजांचा पुतळा बसवला त्या ठिकाणी ती जागा ग्रामपंचायतीने खुली आहे असे पत्र दिले आहे. संभाजी महाराजांचा पुतळा कचऱ्याच्या गाडीमधून आणून एका कचराकुंडीमध्ये महापुरुषांचा पुतळा बसवला तर ती विटंबना नाही का? एका महापुरुषाला कचरा वाहणाऱ्या गाडीमधून नेऊन एका कुंडीमध्ये बसवले, ती महापुरुषांची विटंबना नाही का? अशा जाणीवपूर्वक समाजाने संभाजी महाराजांच्या पुतळ्यांची विटंबना केलेल्या त्या नराधमावर, समाजकंटकावर, गावगुंडावर तलवार दाखवून दहशत निर्माण करणाऱ्यावर त्वरित गुन्हे दाखल होणे आवश्यक आहे. पोलीस यंत्रणा ही गावगुंडांच्या तालावर आणि पैशांवर काम करते की काय असा विचार पडतो. मागासवर्गीय लोकांचे म्हणणे आहे की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महापुरुष आहेत. दोन्हीही महापुरुषांचे पुतळे बसवा, आम्हाला दोन्हीही महापुरुष समान आणि सन्मानपूर्वक आहे. पण चिनके गावातील मराठा समाजाने गावामध्ये वर्चस्व निर्माण करून समता प्रस्थापित करण्याऐवजी जातीय तेढ निर्माण करण्याचे काम करत आहेत. समाजाला भडकवण्याचा प्रयत्न करत आहेत. मराठा समाज प्रत्येक समाजावर दादागिरी, दमदाटी, गुलामगिरी करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण देशाला संविधान दिलं, पूर्ण भारत देश संविधानावर चालतो. अशा निर्मात्यांना महापुरुषाची विटंबना होते, समाजाला वेठीस धरलं जातं. अशा ग्रामपंचायती बरखास्त करा आणि गावगुंडांना त्वरित धडा शिकवा. त्याच्या देशद्रोहाचा, ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा. पोलिसांनी सुद्धा मागासवर्गीयांना संरक्षण देणे आवश्यक आहे. गावामध्ये दुकानातून चहापत्ती न देणे, गावामध्ये फिरू न देणे, चहा पाणी नाश्ता न देणे, मागासवर्गीय आर्थिक मूलभूत वस्तूंपासून, हक्क अधिकारांपासून वंचित ठेवले गेले आहेत. समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या, समाज भडकवणाऱ्या आणि मोबाईलवर वेगवेगळे पोस्ट टाकून स्वतःला हिटलरशाही, हुकुमशाही समजणाऱ्या, समाजामध्ये काहीतरी बोलून मोबाईलवर पोस्ट टाकून हातात तलवार, चाकू, कुऱ्हाड घेऊन दहशत निर्माण करणाऱ्या गावगुंडांना त्वरित पोलीस प्रशासनाने आळा घालावा अशी मागणी होत आहे.
प्रशासन राजकीय दबावाखाली मागासवर्गीयांना न्याय देत नाही. त्यांच्यावरही राष्ट्रपती, राज्यपाल, अनुसूचित जाती आयोग, पोलीस तक्रार प्राधिकरण आणि सतर्कता आयोग व केंद्रीय समाज कल्याण आयोग, सर्व सामाजिक संघटना आणि पक्षांना निवेदन देऊन राज्यामध्ये मोठे जनआंदोलन करून चिनके गावातील मागासवर्गीयांना न्याय मिळवून देण्याचे काम सर्वांनी करावे, असे आवाहन चिनके गावातील मागासवर्गीयांच्या वतीने करण्यात आले. अशा पद्धतीचे निवेदन सर्व आयोगांना देण्यात आले असून शासनाला जाग यावी आणि आमच्यावरील अन्याय दूर व्हावा यासाठी प्रशासनाने त्वरित पावले उचलावीत, नाहीतर रस्त्यावर येऊन जनआक्रोश मोर्चा आणि वेळेअंती कोणतेही पाऊल उचलू असा इशारा देण्यात आला आहे.
फक्त एकाच महामानवाने दोन्ही महामानवांची, छत्रपती शिवराय आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक व्हावा म्हणून आम्ही ती जागा त्या ठिकाणी मागवली होती. परंतु त्याच दिवशी संध्याकाळी ग्रामपंचायतचं आम्हाला पत्र मिळालेलं आहे की सदरहू जागेवर कोणीही अनधिकृतपणे काहीही करू नये. असं असताना सुद्धा असं असताना ती जागा साफ करून घेतली आणि त्या जागेवरती छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा त्या ठिकाणी आणून बसवला. ही बाब आमच्या सगळ्यांच्या लक्षात आल्यानंतर आम्ही काय केलं की त्या ठिकाणी जाऊन निळा झेंडा पण लावला तिथे आणि बाबासाहेबांचा पुतळा आमच्याकडे नव्हता, परंतु आम्ही त्या ठिकाणी सर्वप्रथम प्रतिमा ठेवली. आमच्या सर्व महिला, पुरुष मंडळी सर्व त्या ठिकाणी गेलो, दोन्ही महापुरुषांना वंदन केलं आणि त्या जागेवरती आम्ही त्या ठिकाणी ठाण मांडून बसलो. की आमची मागणी ही होती की दोन्ही महापुरुषांची मागणी केलेली असताना तुम्ही रातोरात ही जागा ताब्यात कशी घेऊ इच्छिता? पैशाच्या बळावर आणि ताकदीच्या जोरावर तुम्ही ही जागा ताब्यात घेत घेताय हे सर्वस्वी चुकीचं आहे. याची बाब आम्ही गटविकास अधिकारी, तहसीलदार या सर्वांच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. अगदी प्रांतापर्यंत आम्ही ही गोष्ट त्यांच्या निदर्शनास आणून दिलेली आहे की सदरची जागा, कारण बौद्ध विहारासमोरची जागा आपल्याला मिळावी, कारण ती जागा अपुरी आहे, ही मागणी वेळोवेळी केलेली आहे. त्यानंतर ग्रामपंचायत सदस्यांनी बसून, ग्रामपंचायत सदस्य माझ्या बाजूला बसलेले आहेत, त्यांना तुम्ही पाहू शकता, आणि दिनांक तीस ऑक्टोबर पर्यंतचा खुल्या जागेचा उतारा या ठिकाणी ग्रामपंचायतनं दिलेला आहे. तरी सुद्धा ती जागा गावगुंडांनी, महामानवांचा अपमान कोणी केले तुमच्या निदर्शनास आणून दिलं होतं. जे राजे सिंहासनावर बसत होते, जे राजे सिंहासनावर बसत होते त्या राजांना ग्रामपंचायतची जी कचरा संकलित करून कचरा वाहून नेण्याची गाडी आहे, त्या गाडीमध्ये, कचऱ्याच्या गाडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी आणला आणि पुतळीत करणाऱ्या ग्रामपंचायतने दिलेल्या ज्या कचरा कुंड्या आहेत त्यातीलच एक कुंडी उचलून आणून त्या ठिकाणी ठेवली. जेसीबीनं खड्डा खोदला, जेसीबीनं खड्डा खोदल्याचा आपल्याकडे ते व्हिडिओ आहेत. जेसीबीनं खड्डा खोदला, त्या ठिकाणी ती कचऱ्याची कुंडी ठेवली आणि राजांना त्या कुंडीत बसवलं. गोष्ट स्मारकाची एकत्र मागणी केलेली असताना दिशाभूल करून केवळ आणि केवळ छत्रपती शिवरायांचं स्मारक या ठिकाणी व्हावं, रस्त्याच्या पलीकडे तुमचं काही नाही असं म्हणून पैशाच्या बळावर आणि ताकदीच्या जोरावर त्यांनी जे काही प्रकार चालवलेले आहेत अतिशय निंदनीय प्रकार आहेत.
आणखीन एक तुमच्या माहिती, संतोष बळवंत ह्या व्यक्तीबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. संतोष बळवंत ही व्यक्ती वॉन्टेड आहे, वॉन्टेड एक गुंड आहे तो आणि मोठ्या मोठ्या सिटीमध्ये त्यांनी अनेक प्रकारचे गुन्हे केलेले आहेत. त्याची कागदपत्र आपल्याकडे अवेलेबल आहेत. तो पोलीस स्टेशनला सगळीकडे वॉन्टेड असल्यानं तो इथं येऊन तरुणांची माती भडकवतो, नको ते विष पेरतोय. वास्तविक त्याला काहीही माहिती नाही, चुकीची माहिती पुरवतो, समाज माध्यमांसमोर जातोय. आणि